तर आज आपण ना सुकटची जी आहे ना ती रस्सा भाजी मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा, जी सुकट आहे ना ती घेतलेली आहे मी आणि ती ना चाळून घेतलेली आहे चाळणीने आणि निसून अशा प्रकारे ह्यातच धुवून घेतलेली आहे. तर आता आपण वाटण पाहूयात आपल्याला यासाठी काय करायचं आहे ते. वाटणमध्ये पहा, इथे 2 मोठे कांदे कापलेले आहे, एक टोमॅटो कापलेला आहे, 2 इंच आलं, त्यानंतर इथे लसूण पाकळ्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर इथे तुम्ही घालू शकता यामध्ये. आता ना एक मिक्सर पॉट घ्यायचा आहे आणि आपल्याला हे जे सर्व जिन्नस आहे ना ते मिक्सर पॉटमध्ये पाणी न घालता बारीक करून घ्यायचे आहे. जर बारीक होत नसेल ना अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर ही वाटण तयार करायची ना अगदी सोपी पद्धत आहे. तर ह्यामध्ये मी खोबरं वापरलेलं नाहीये, अगदी सोप्या पद्धतीने असं कांदा टोमॅटोचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर पहा, अगदी बारीक असं मी इथं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण लगेच भाजी बनवायला घेऊया. अगदी झटपट मी तुम्हाला दाखवणार आहे ही भाजी, त्यामुळे खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे वाटण दाखवलेलं आहे कशा प्रकारे करायचं आहे. घाईच्या वेळेस नक्की तुम्ही करू शकता. तर इथे पहा, पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर गरम करण्यासाठी. 2 चमचे भरून आहे ना ह्यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला. तेल हलकंसं गरम झालं ना की लगेच आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण घालताना ना आपला गॅस ना अगदी मंद आचेवर करायचा आहे. वाटण घातल्या घातल्या ना लगेच आपण ह्यामध्ये जे आहे ना सुके मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी ह्यामध्ये घालते पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. तर असं लगेच मसाला टाकल्यावर हे घातलं ना, वाटण टाकल्यावर हे सर्व मसाले घातले ना तर हे मसाले जे आहे ना ते वाटणासोबत छान मिक्स होतात आणि छान शिजले जातात. आता आहे ना आपल्याला हे छान ना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे मंदपेक्षा थोडंसं जास्त गॅसवर परता किंवा मंद ते मध्यम आचेवर तुम्ही हे परतू शकता. तर ह्याला छान तेल सुटलं पाहिजे, म्हणजे आपल्या भाजीला आहे ना थोडंसं तेल ह्याला छान सुटतं. मग मसाला घातल्यावर असं वाटलं ना तुम्हाला हे खाली लागल किंवा घट्ट झालेलं आहे तर त्यात अगदी थोडंसं 3 ते 4 चमचे ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे हे छान आहे ना मिक्स होतं पाणी घातल्यामुळे परत आणि लागत अजिबात नाही खाली. मग त्यामुळे तुम्ही ना तेल सुटेपर्यंत हे छान परतून घेऊ शकता. तर पहा, थोडंसं पाणी मी इथे घातलेलं आहे, तर परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त या वाटणाला जे आहे ना ते तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटलं ना मग लगेच आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत आपण सुकट जी धुवून घेतली होती ना तर ती. आणि आता इथे पहा, सुकटही ह्या मसाल्यामध्ये छान पहिले मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला आहे ना लागेल तसं पाणी घालायचं. माझं जे मिक्सरचं जार आहे ना त्यामध्ये वाटण थोडंसं लागलेलं होतं, त्यातच पाणी घालून मी आता ह्यामध्ये ओतून देणार आहे. तर ही भाजी तुम्हाला आहे ना पातळ घट्ट जशी लागत असेल तशी तुम्ही ती बनवू शकता, पण जास्तही पातळ करायची नाही, जास्तही घट्ट करायची नाही. तुम्ही पाहू शकता भाजीची कन्सिस्टन्सी. तर मी एक अंदाज घेऊन ह्यामध्ये पाणी घालत आहे. आपण ही भाजी आहे ना 7 ते 10 मिनटं शिजवणार आहोत, त्यामुळे ह्यातलं जे पाणी आहे ना ते अजून आटणार आहे, त्या अंदाजाने ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे.
तर आता यानंतर आहे ना गॅस आपल्याला मध्यम आचेवर करून ना भाजीला पहिले दणकून उकळी काढून घ्यायची, कारण पाणी जे आहे ना ते आपण इथं उकळलेलं वापरलेलं नाही आहे, साधं पाणी आपलं जे आहे ना नॉर्मल ते वापरलेलं आहे. आता पहा छान अशा प्रकारे उकळी आली ना तर तुम्ही पाहू शकता मस्त आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं एक हलवून घेते मी आणि इथे पहा एकदम मस्त ह्याला खळखळून अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं असं हलवत राहिलं ना चमच्यानी तर छान सर्व मिक्स होतं आणि उकळी येण्यासही लवकर मदत होते. तर इथे पहा मस्त आता एकदम दणकून ह्याला उकळी आलेली आहे. आता गॅस आहे ना आपल्याला मंद आचेवर करायचा आहे एकदम आणि 7 ते 10 मिनटं तरी आपण ही भाजी छान शिजवून घेणार आहोत. म्हणजे यातलं जे पाणी आहे ना ते आटलं जाईल आणि मस्त अशी घट्टसर अशी आपली भाजी ही तयार होईल. अशी रस्सा भाजी केली ना मग त्याबरोबर तुम्ही भाकरी किंवा चपाती सर्व करू शकता आणि भात देखील साधा लावू शकता. त्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेस असंच करत असते. आणि अजून एक महत्त्वाची टिप्स, भाजी उकळून घेताना आहे ना शिजवून घेताना अशा प्रकारे ताटली ठेवायची, थोडंसं असं ओपन ठेवायचं, जेणेकरून आहे ना ह्यातील जी वाफ आहे ना ती बाहेर जात नाही आणि लवकर आहे ना भाजी शिजण्यास मदत होते. 5 मिनिटांनंतर पहा अशा प्रकारे परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि परत आपण ह्यावर प्लेट ठेवून देऊया. एक 5 मिनिटं तरी अजून आपण हे छान शिजवून घेणार आहोत. भाजी शिजण्यासाठी आहे ना 10 मिनिटं पुरेसे होतात. 10 मिनिटांमध्ये ही सुकटची भाजी छान प्रकारे शिजते. बोंबील असो किंवा सुकट असो, तुम्ही माशाचे कोणते जरी प्रकार बनवत असाल ना तर मासे ना शिजायला जास्त वेळ लागत नाही. 10 मिनिटांमध्ये, 5 ते 10 मिनिटांमध्ये ते शिजून जातात. तर पहा इथे मस्त आपली अशा प्रकारे साधी सोपी सुकटची भाजी तयार झालेली आहे पातळ. मस्त तुम्ही भाकरीबरोबर सर्व करा किंवा भाताबरोबर खा, खूप छान लागते ही भाजी. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. गॅस बंद केलेला आहे आता मी. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा.